त्यांचे नातेवाईक आहेत, तर त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी संवाद साधतायत. खरं तर मृतांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री तिथे पोहोचले आणि खरं तर या कुटुंबियांचा किंवा नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळतोय. जी आपबीती त्यांच्यावर घडलेली आहे ती प्रत्यक्षपणे केंद्रीय गृहमंत्र्यांना हे नागरिक सांगताना पाहायला मिळत आहेत. भ्याड हल्ल्यानंतर नागरिक आक्रमक झालेले आहेत. संपूर्ण ठिकाणी भीतीचं वातावरण सध्या पसरलेलं असताना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे स्वतः या मृतांच्या नातेवाईकांशी किंवा त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधतायत. आणि तिकडचीच ही थेट दृश्य आपण पाहतोय. तर काल ज्या प्रकारे काश्मीरमध्ये नरसंहार झालेला आहे त्यामध्ये 27 जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये 6 जण हे महाराष्ट्रातले आहेत. 6 पर्यटकांचा, महाराष्ट्रातल्या पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे. सध्या केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे सध्या काश्मीरमध्येच आहेत आणि तिथे जे मृत पावलेले पर्यटक आहेत त्यांच्या नातेवाईकांशी ते संवाद साधतात, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला जातोय. केंद्रीय गृहमंत्री स्वतः त्यांच्याशी संवाद साधतायत, त्याचीच ही थेट दृश्य आपण पाहतोय. दोन दृश्य आहेत, एकीकडे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मृतांच्या नातेवाईकांशी संवाद साधताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे जवान आहेत, त्यांचं सर्च ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत उरीमधून 2 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात जवानांना यश आलेलं आहे आणि अजूनही हे सर्च ऑपरेशन सुरूच आहे. वेळोवेळी पर्यटकांना देखील आता परत आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. महाराष्ट्र सरकार देखील प्रयत्न करत आहे. सध्या केंद्रीय गृहमंत्री Amit Shah मृतांच्या नातेवाईकांशी किंवा कुटुंबियांशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न Amit शहांकडून केला जातोय. जखमींची विचारपूस देखील Amit Shah करतायत. काश्मीरमधली ही थेट दोन दृश्य आपण पाहतोय. कशा प्रकारे जवानांचा बंदोबस्त आता वाढवण्यात आलेला आहे, कारण ज्या प्रकारे काल काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला, पर्यटकांवर गोळीबार करण्यात आला, त्यामध्ये 27 पर्यटकांचा मृत्यू झालाय. नागरिकही आता भीतीच्या छायेत आहेत. काही नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते, पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी इथे करण्यात येते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे स्वतः रस्त्यावर उतरून ते जखमींची विचारपूस करतायत, मृत पर्यटकांच्या नातेवाईकांशी, त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न Amit शहांकडून केला जातोय. दरम्यान आर्मी बेस कॅम्पमध्ये आता पर्यटकांची देखील गर्दी वाढू लागलेली आहे. बरेच पर्यटक हे काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेले होते, त्यांचा पुढचा टप्पा हा पहलगामचा होता. मात्र काल ज्या प्रकारे जो हल्ला झालेला आहे ते पाहता काही पर्यटक आता माघारी परतू लागलेले आहेत. श्रीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे, रस्त्यांवर स्थानिक नागरिक उतरलेले आहेत, जोरदार पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करण्यात येते. सध्या काश्मीरमधली ही थेट दृश्य आपण पाहतोय. Amit Shah हे मृतांच्या कुटुंबियांशी किंवा त्यांच्या नातेवाईकांशी संवाद साधतायत, त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला जातोय. तर दुसरी दृश्य आहेत, कशा प्रकारे हे स्थानिक नागरिक रस्त्यावर उतरत आक्रमकरित्या घोषणाबाजी करतायत. कालच्या झालेल्या घटनेचा निषेध नोंदवण्यात येतोय. देशाच्या ठिकठिकाणाहून खरं तर हे पर्यटक काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेलेले होते. पहलगामच्या खोऱ्यामध्ये, या जंगलामध्ये फिरत असताना दहशतवाद्यांनी त्यांच्यावर गोळीबार केला. 27 जणांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे.